नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Safar SaLaच्या आणखी एका व्हिडिओमध्ये. आज आपण चाललेलो आहोत शिर्डीला आणि ऑलरेडी आपण ऑन the way आहोत. तुम्ही बघू शकता मागे आपली बस उभी आहे आणि आता गाडी जेवायला थांबली आहे, हायवेवर आहे. आजची ट्रिप ही पूर्ण सोलो ट्रिप आहे. आता जस्ट घरातून जेवून निघालोच होतो, पण भूक लागली होती म्हणून आता आणखी एक सँडविच खाल्लं आहे आणि आता आपण चाललो आहोत शिर्डीला रामनवमीच्या उत्सवासाठी. बाकी आपली गँग तिथे ऑलरेडी आहे आणि आज आपण एकटेच चाललो आहे. आपली भावकीला सुट्टी नसल्यामुळे तो आला नाही पुण्यावरून, पण आज आपण चाललेलो आहोत शिर्डीला रामनवमीच्या उत्सवाकरता. बाकी उत्सव कसा असेल, काय असेल ते तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये पुढे कळेलच. बाकी बरेच दिवस ब्लॉग नाही येण्याचं कारण असा की एक प्रश्न होता की भरपूर सारे माझे जे हिंदी मित्र आहेत त्या लोकांचं असं म्हणणं होतं की हिंदीमध्ये ब्लॉग केला पाहिजे, पण आपण मराठीमध्ये ब्लॉग करतो. तर तुम्ही कमेंट करून सांगा आता लगेच की मी मराठीमध्ये ब्लॉग केला पाहिजे की हिंदीमध्ये ब्लॉग केला पाहिजे. हिंदीमध्ये ब्लॉग केला तर भरपूर सारे हिंदी दर्शक पण आपल्याला जोडले जातील. तर हिंदी म्हणजे पूर्ण हिंदी नसणार, आपलं मराठी हिंदी मिक्स असणार. तर तुम्ही कमेंट करून सांगा नक्की मला. ही नीता बस आहे आज आपली सवारी. आपण गाडी घेऊन नाही चाललो आहे, बसने चाललो आहे, कारण आपण एकटेच ट्रॅव्हल करणार होतो आणि रात्रीची वेळ होती म्हणून आपण बसने चाललो आहे, गाडी बाईक नाही घेऊन जातो. आपण शिर्डीमध्ये पोचलेलो आहे आणि शिर्डीमध्ये पोचल्यावर पहिलं काम आपण केलेलं आहे की ह्या सर्वांना आपण रूमच्या बाहेर काढलेलं आहे, कारण जी रूम होती ती फक्त वन नाईटसाठीच होती. आता आम्ही दुसऱ्या रूमला आलेलो आहे इकडे, जिथे ऑलरेडी आम्ही आधीपासून बुकिंग करून ठेवली होती एक महिना आधी. तर दाखवतो तुम्हाला गँग. ही बॅग आहे, ही आपली गँग आहे. हे सगळे पालखीला चालून आलेले आहेत 9 दिवस.
भजनाला आलो होतो, आता भजन संपवून आम्ही गायकांना सोबत घेऊन चाललोय. गायक आमच्या सोबतच आहेत. भजनाचं झालं असं की लेंडीबागेत गर्दी, रसिक सुद्धा आहेत,
रसिक पण आहेत आमच्यासोबत, रसिक सुद्धा आहेत. हा, हे बघ, हे रसिक आहेत आमचे.
फार दूरवरून आलेले आहेत.
हा, ऑस्ट्रेलिया.
का पे तू? ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलियावरून खास पालखीसाठी सुट्टी टाकून.
2 महिन्याची स्पेशली सुट्टी टाकून आले होते, 2 महिन्याची स्पेशल पालखीसाठी आणि भजनासाठी.
हा,
भजनासाठी. पण आज
तर आज भजन बंद झालेलं आहे आणि आम्ही आता परत चाललोय. रात्रीचे 2 वाजलेत.
उद्या ठीक 7:30 वाजता
रस्त्यावर पूर्ण कोण नाही, सगळी फक्त पब्लिक आहे भजनाला, जी भजन ऐकण्यासाठी आली होती ती. तर आता चाललोय पुन्हा रूमवर.
उद्या देखील.
चिव चिव चिमणी करी मनी म्याव म्याव, चिव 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 चिमणी करी मनी म्याव म्याव, हंबरून धावा घेई साई कडगाय, चाट तो श्वान येऊन पाय, धन्य धन्य हो धन्य ही saileela हाय हो. चाट तो श्वान येऊन पाय, धन्य धन्य हो धन्य ही saileela.
तुम्ही जो आता व्हिडिओ बघताय त्या व्हिडिओमध्ये पूर्ण शूट आता एडिट करताना माझ्या लक्षात आलं की मी व्हिडिओचा एंडच नाही केला. तर एवढा एकंदरीत शॉर्ट व्हिडिओ होता, कारण जास्त काही केलं नाही. शिर्डीला फक्त गेलो होतो रामनवमी उत्सवासाठी, म्हटलं होतं की पूर्ण शूट करेन, पण भजन बंद झाल्यामुळे, भजन कॅन्सल झाल्यामुळे मेन उत्सवात जी मजा असते, जी रंगत असते ती दाखवू शकलो नाही. तर ठीक आहे, पुन्हा आपण तुम्हाला भजनाचे व्हिडिओज वगैरे दाखवतच राहीन. पण एक गोष्ट कमेंट करायला विसरू नका की हा आता इथून पुढे जे ब्लॉग्स येतील ते तुम्हाला मराठीमध्ये पाहिजे, हिंदीमध्ये पाहिजे की मराठी हिंदी मिक्स चालेल. कारण आपल्याला हिंदी जर का केलं आपण तर हिंदीमध्ये आपल्याला बरेचसे दर्शक जोडले जातील. तर ती कमेंट करायला विसरू नका. लवकरच आपण एक गावी जायची सिरीज तयार करणार आहोत, तर ती सिरीजसुद्धा आपण म्हणजे त्याच हिशोबाने तुमच्या ह्या कमेंट्स बघूनच तशीच ती सिरीज शूट होईल की व्हिडिओ म्हणजे मराठीमध्ये पाहिजे की हिंदीमध्ये पाहिजे. तर भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, खात पीत मजेत राहा.